राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ताज्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांना यंदा आणि पुढच्या वर्षी पीक कर्जमाफी मिळणार नाही, अजित पवार यांनी मारली पलटी. सत्तेत आल्यावर शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असे आश्वासन विधानसभा निवडणुकीपूर्वी देणाऱ्या महायुती सरकारने आता उघडपणे पलटी मारली आहे. किमान तीन वर्षे शेतकऱ्यांना कर्जमाफी देणे अशक्य असल्याचे अजित पवार यांनी सांगितले आहे. शेतकऱ्यांना आनंदाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे मिळणार दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपये. पंतप्रधान पीक विमा योजनेतून विमा कंपन्यांना देय असलेल्या राज्याच्या हिश्श्यापोटी विविध हंगामासाठी पीक विमा रक्कम शेतकऱ्यांना देण्यास शासनाने अखेर मान्यता दिली आहे. राज्यात सोळा जूनपासून मान्सून सक्रिय होणार, भारतीय हवामान खात्याची माहिती. मान्सून चार जूनला केरळमध्ये धडकणार असून सोळा जूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये आगमन होईल. मात्र गतवर्षीच्या तुलनेत यंदा देशात पाऊस कमी असणार असे आता सांगण्यात येत आहे. यंदा कापूस बियाण्याच्या दरामध्ये झाली वाढ, बीटीमधील सुधारित आवृत्तीची प्रतीक्षाच, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. केंद्र सरकारच्या कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाने दोन हजार पंचवीस सव्वीस या हंगामासाठी बीटीमधील बोलगार्ड टू मधील कापूस बियाणामध्ये यंदा वाढ करण्यात आली आहे. ही दरवाढ संबंध देशात लागू असणार असून यामध्ये शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढणार आहे. म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस या हंगामासाठी बीटी टू बोलगार्ड टू या कापूस बियाणांचे दर नऊशे एक रुपये प्रति पाकिट असे राहणार आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, पीक विम्याचे एकशे चौपन्न कोटी रुपये आले. प्रधानमंत्री पीक विमा योजना शेतकऱ्यांना अग्रिम मिळण्याचा अडथळा आता झाला दूर, लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर होणार जमा. अपडेट आहे हिंगोली जिल्ह्याची. नाफेडकडून एक एप्रिलपासून सुरू झाली हरभऱ्यांची नोंदणी. हमीभावासाठी सरकारला हरभरा विक्रीसाठी शनिवारपासून नोंदणीला सुरुवात झाली असून नाफेडची हरभरा खरेदी एक एप्रिलपासून सुरू असे पणन विभागाने सांगितले. यावर्षी हरभऱ्याला हमीभाव आहे सा पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकऱ्यांना आनंदाची बातमी, पीक विम्याचे अडीचशे कोटी रुपये पुढील आठवड्यामध्ये मिळणार. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. सात लाखावर शेतकऱ्यांनी केली होती पीक विमा संरक्षित. अपडेट आहे धाराशिव जिल्ह्यातील. जिवंत सातबारा मोहीम, शेतकऱ्यांना मिळणार लाभ. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यास त्याच्या वारसांना शेतजमीन मालमत्ता नावावर करताना येणाऱ्या अडचणी आता दूर करण्यात येणार असून त्यासाठी जिवंत सातबारा मोहीम राज्यामध्ये राबवली जाणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित. परंतु ज्या शेतकऱ्यांना अद्यापही या योजनेचा सहावा हप्ता मिळाला नाही त्यांनी आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करावे, नाहीतर असे शेतकरी नमो सन्मान योजनेच्या हप्त्याला मुकणार.
शेतकऱ्यांना आनंदाची बातमी, पावणे दोन लाख शेतकऱ्यांना पीक विमा वाटपास सुरुवात. वैयक्तिक नुकसानीच्या पीक विम्यासाठी प्रतीक्षाच. पहिल्या टप्प्यात चौतीस कोटी चौतीस लाख रुपये मंजूर. अपडेट आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची. मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांच्या बातम्या. अशाच बातम्या पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.